नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की Nagpur मध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि ह्याच अधिवेशनामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. उद्धव ठाकरे हे विधान परिषदेचे सदस्य आहेत. अधिवेशनामध्ये भाग घेण्यासाठी ते Nagpur ला आले होते आणि याच दरम्यान त्यांची आणि <clears throat> मुख्यमंत्र्यांची भेट झाली. मित्रांनो, ही भेट झाल्याच्या नंतर जी आपली जी मीडिया आहे, खास करून इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आहे, ही कामाला लागली आणि त्यांनी या भेटीमागची अवघी 5 ते 10 मिनिटाची भेट होती, या भेटीमागचे जे सगळे कॅल्क्युलेशन होते किंवा ज्या भेटीमागचे जे तर्क होते हे दिवसभर मांडायला चालू केलं. म्हणजे 5 मिनिटाच्या भेटीवर त्यांनी 5 तासाचे कार्यक्रम केलेत मीडियाने. मित्रांनो, Maharashtra चं जर राजकारण तुम्ही बघितलं तर आपलं जे राजकारण आहे हे एक सुसंस्कृत राजकारण आपल्या इथं म्हणजे आधीपासून एक वारसा आहे की राजकीय मतभेद किती असले, वैचारिक डिफरन्सेस जरी असले तरी आपल्याकडे पुढाऱ्यांमध्ये कटुता राहिलेली नाही आहे. याचं ताजं उदाहरण जर तुम्हाला द्यायचं झालं तर Balasaheb Thackeray आणि Sharad Pawar हे जे दोन Maharashtra तले दोन महत्त्वाचे नेते होते, या दोघांच्या विचारधारा एकदम अपोजिट होत्या. त्याचबरोबर या दोघांच्या ज्या पॉलिटिकल पार्ट्या होत्या या नेहमी एकामेकाच्या विरुद्धमध्ये आयुष्यभर निवडणुका लढले, पण यांनी आपलं एक मैत्री पण जपली, आपलं एक कौटुंबिक स्नेह पण जपला होता. ही Maharashtra ची संस्कृती आहे. आणि ही जी भेट झाली, आता ही मीडिया म्हणते की मुंबई महानगरपालिका, आता तुम्ही विचार करा, ज्या भारतीय जनता पार्टीला shiv Sena एकनाथ शिंदे यांच्याकडे जी shiv Sena आहे यांनी एकत्र ज्या पद्धतीने मुंबईमध्ये परफॉर्मन्स केला आहे, Maharashtra मध्ये परफॉर्मन्स केला आहे, त्यांना उद्धव ठाकरे यांची गरज लागणार आहे का महानगरपालिकेच्या दृष्टीने? अहो, ज्यांना लोकसभेला गरज नाही लागली, लोकसभेला एवढं विरोधात वातावरण असताना सुद्धा भाजपने आणि एकनाथ शिंदे यांनी आपला वोट शेअर इंटॅक्ट ठेवला होता, लोकसभेला गरज नाही लागली. आता हे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांची यांना गरज लागणार आहे का? म्हणजे मीडिया पण काही पण म्हणजे बातमी द्यायची म्हणजे 5 मिनिटाची भेट आहे, 5 मिनिटाच्या भेटीची या लोकांनी 15 तासाच्या या लोकांनी बुलेटिन हेडलाईन तयार केलं. आणि कुठले दोन राजकीय पुढारी म्हणजे Maharashtra मध्ये जसं उत्तर भारतामध्ये चालतं की राजकीय पुढारी एकामेकांचं तोंड बघत नाही, तसं Maharashtra मध्ये नाही आहे. Maharashtra ची संस्कृती वेगळी आहे. यशवंतराव चव्हाणांनी जो पायंडा पाडून दिला आहे आणि जर दोन राजकीय नेते जर भेटत असतील आणि तिथून काहीतरी जर चांगलं होत असेल तर ही चांगलीच गोष्ट आहे ना. की कटुता संपली पाहिजे. सर्वांनी एकत्र येऊन या राज्याच्या भल्यासाठी हे राज्य कसं नंबर 1 वरती जाईल याच्यासाठी काम करण्याची गरज आहे. का ह्या 5 मिनिटाच्या भेटीचा संदर्भ महानगरपालिका, जिल्हा परिषदा कुठं कुठं नाही ते लावायला लागली मीडिया.